हॅलो हां साहेब साहेब झोपलेत. अ, ब- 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 झोपलेत म्हणजे ते झोपले नाही आहेत तर ते अ, झोपायचं कसं याचा अभ्यास करतायत. हां ओके. हो झोपवायचं कसं याचाही अभ्यास करतायत ते. दोन्ही एकत्र टू इन वन.
नमस्कार.
हा.
माझं मागणं आहे.
कुठे काय काय नाही.
असं नाही हो, मागणं म्हणजे माझं मला साहेबांना भेटायचं आहे. माझं साहेबांकडे काहीतरी मागणं आहे.
अच्छा एक मिनिट हा. साहेब उठा हं, ते बघा आलेत.
एंट्री करा आणि आत जा.
ओ साहेब आता तुम्ही वॉचमॅन नाही राहिलात नेता झालात नेता बाबा लोक आली आहेत मागणी मागायला अ, या या या
हां. नेता.
तुम्ही जरा माझ्या मागणं येईल का
आ?
हो, साहेब तुमची कीर्ती मी अख्ख्या या शहरात ऐकली
साहेब ते कीर्तीबद्दल बोलतायत
कीर्ती?
हा.
कुठे असते ती?
घासते
काय?
आ?
माझ्या घरात भांडी घासते
आ.
अच्छा भांडी घासते.
अरे रे
साहेब माझं मागणं असं आहे की आजवर तुम्ही ज्या शहराची नावं बदललात अशी
हां. हां. हां.
अशी
ज्या स्टेशनची नावं बदलत अशी
अशी
हा तसंच आमच्या गावचं पण नाव बदलायचंय म्हणजे तुम्हाला उदाहरण देतो जे चिपळूण राहतात
हां.
हा
बर.
त्यांना चिपळूणकर म्हणतात
बरोबर
बरोबर.
जे सांगलीत राहतात त्याला सांगलीकर म्हणतात.
बरोबर.
जे नाशिकमध्ये राहतात त्यांना नाशिककर म्हणतात.
अगदी बरोबर.
साहेब मी भोसरीचा आहे साहेब मी भोसरीचा आहे.
साहेब हा तर तुमच्याच गावचा आहे.
हा?
म्हणजे साहेब पण भोसरीचे आहेत.
हं?